अखंड हरिनाम सप्ताह शिवाजीनगर फांगुळगव्हाण वर्ष 24वं सालाबादाप्रमाणे महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर सप्ताहाचं आयोजन केलं जातं. 5 दिवस महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांचं कीर्तन होतं. शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन झालं की दुसऱ्या दिवशी महाशिवरात्रीनिमित्त श्री क्षेत्र फांगुळगव्हाण ते श्री क्षेत्र धनुष्य तीर्थ इथं सांगता केली जाते. हे गेल्या 24 वर्ष चालू आहे. या प्रसंगी आनंद मवानी यांच्या घरी पालखीचं आगमन होताच मवानी कुटुंब पालखीच्या स्वागतासाठी तत्पर सेवा करण्यासाठी पुढे सरसावले. माऊलींच्या पालखीचा अनोखा सोहळा पाहण्याजोगा होता. वारकरी महिला भगिनी तसंच वारकरी संप्रदायातील भक्त तल्लीन होऊन भजन कीर्तन करून भक्तीचा आनंद लुटत होते. हरिभक्त पारायण सोमनाथ महाराज भटाटे यांच्या मार्गदर्शनाखाली हा माऊली पालखी सोहळा मानवेडे ग्रामस्थांच्या सहकार्यानं हा पालखी सोहळा सप्ताह आयोजित करण्यात येत असून दरवर्षी मावानी कुटुंबियांच्या घरी माऊली पालखीचं आगमन होतं. मावानी कुटुंब देखील वारकरी संप्रदायाच्या या पालखी सोहळ्यात देहभान विसरून भजन कीर्तन तसंच त्यावरील तालावर ठेका धरून नृत्य करून वारकरी संप्रदायात आपला सहभाग घेतात. माऊली पालखीमधील वारकऱ्यांसाठी प्रसाद तसंच चहा नाश्त्याची व्यवस्था मवानी परिवाराकडून करण्यात येते. नंतर पालखी आपल्या पुढील नियोजित ठिकाणी रवाना होते. राजू देवळेकर, news 7 Marathi, Igatpuri.